मिरज तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांची खातेनिहाय चौकशी करा. दिनांक 3/2/2025 रोजी आमरण उपोषण करणार. दिनांक 11/3/2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे जिल्हा खनिकर्म विभागास तक्रारी निवेदन दिलं असता त्या निवेदनावरती कोणतीही कारवाई झालेली नाही व तसे विचारणा केली असता कोणतेही उत्तर महसूल प्रशासनाकडून दिलं जात नाही. माहिती अधिकार दिला असता दिशाभूल करणाऱ्या नोटीस पाठवून गेली 9 ते 10 महिने झाले कोणतीही कारवाई झालेली नाही. तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांच्या आशीर्वादाने मोठ्या प्रमाणामध्ये गौण खनिज उत्खनन व वाहतूक सुरू आहे. मिरज तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांच्याविरुद्ध अनेक तक्रारी अर्ज आलेले दिसून येत आहेत, मात्र कोणतीही कारवाई होत नाही. तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांच्या कालावधीमध्ये देण्यात आलेल्या गौण खनिज परवानगीचे सर्व गटांमध्ये माननीय जिल्हाधिकारी यांच्या समक्ष ETSच्या माध्यमातून पंचनामा करण्यात यावा. दिलेल्या तक्रारी निवेदनावरती कारवाई करावी व तक्रार निवेदनामध्ये दिलेल्या गटांची चौकशी व्हावी. तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांची आज अखेरपर्यंत केलेल्या कामांची खातेनिहाय चौकशी झाली पाहिजे. त्यांची स्थावर व जंगम मालमत्तेची चौकशी झाली पाहिजे व कर्तव्यात कसूर करणाऱ्या व दिरंगाई करणारे कर्मचारी अधिकारी यांच्यावर दप्तर दिरंगाई कायद्याअंतर्गत कारवाई झाली पाहिजे. अशा अनेक मागण्यांसाठी दिनांक 1/2/2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे आमरण उपोषण करीत आहोत.
11/3/2024 रोजी जिल्हाधिकारी सो सांगली यांना समक्ष भेटून देण्यात आलेल्या तक्रारी निवेदनावरती अद्यापही कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली दिसत नाही. मिरज ग्रामीण भागामध्ये होत असलेले बेकायदेशीर मुरुम उत्खनन व परवान्यापेक्षा अधिक मोठ्या प्रमाणामध्ये होत असलेले उत्खनन या संदर्भात देण्यात आलेल्या तक्रारी निवेदनावरती व मिरज तहसीलदार सौ अपर्णा मोरे धुमाळ यांच्या गैरकारभाराबाबत त्यांची देखील खातेनिहाय चौकशी व्हावी याबाबत देण्यात आलेल्या तक्रारी निवेदनावरती अद्यापही कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली दिसत नाही. यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाकडून, महसूल प्रशासनाकडून सौ अपर्णा मोरे धुमाळ यांना वाचवण्याचा प्रयत्न आम्हाला या ठिकाणी दिसत आहे. 11/3/2024 पासून एक वर्ष उलटत आलं, मात्र कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. दिलेल्या गटांवरती कठोर कारवाई झाली पाहिजे, त्यांची चौकशी झाली पाहिजे. या 2-3 वर्षांमध्ये सौ अपर्णा मोरे धुमाळ यांनी परवाना दिलेल्या सर्व गटांवरती कठोर कारवाई झाली पाहिजे, त्यांची चौकशी झाली पाहिजे, ETSच्या माध्यमातून त्याची चौकशी झाली पाहिजे आणि या पंचनाम्यादरम्यान त्या ठिकाणी सन्माननीय जिल्हाधिकारी सो यांनी उपस्थित राहून याचा पंचनामा करावा अशी देखील मागणी आमची या ठिकाणी निवेदनाद्वारे आम्ही केलेली आहे. दिनांक 3 2/2025 रोजी या निषेधार्थ आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय सांगली या ठिकाणी आमरण उपोषण करत आहोत, असा इशारा देखील आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. आणि येत्या
हिरकणी न्यूज करिता मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.